हां, तर हे जे आहेत ना माझे केस अशा पद्धतीने एवढे जास्त पण लांब नाही आहेत, पण लांब होतात. माझे केस खूप लांब होतात. मी जवळपास वर्षाला वगैरे ना केस कट करते आणि कट करते म्हणजे अगदी एवढीशी असे नाही, तर खूप जास्त असे एक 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 केस मी दर वर्षाला कट करते आणि तेवढेच माझे केस परत वाढतात. हां, तर तुम्ही बघितलंच की माझ्या केसांची लेंथ किती आहे सध्या. तर ही लेंथ खूप जास्त आहे असं मी म्हणत नाही आहे, पण खूप जास्त वाढतात केस माझे आणि दाट पण खूप सारे आहेत. आता दाट आहेत तरीसुद्धा ते खूप पातळ झालेले आहेत, कारण का मधल्या थोड्याशा एक मागच्या 5-6 महिन्यामध्ये ना माझे केस खूप सारे गळाले आणि ते गळूनसुद्धा माझे केस अजूनच दाट आहेत. तर मग तुम्ही समजू शकता की किती दाट केस होते. ॲक्च्युली ना ते गेलेले केस विकून ना मी जवळपास असे मोठे मोठे स्टीलचे 3-4 बाऊल विकत, म्हणजे ते भांडेवाले येतात ना केसावर भांडे वगैरे, तर त्याच्याने घेतलेले आहेत. तर इतके माझे केस गळालेले आहेत आणि तरीसुद्धा तेवढेच दाट केस आहेत. तर ह्या दाट आणि लांब म्हणजे केसांच्या वाढीसाठी मी काय करते, आणि केस स्ट्रेट आहेत माझे एकदम स्ट्रेट, तर ते नॅचरलीच आहेत, मी त्याच्यासाठी वेगळं असं काही करत नाही. आणि दाट तर आहेतच आणि लांबसुद्धा खूप वाढतात, सतत वाढतात आणि मला ते कापावे लागतात, कारण का जास्त केसांना मी नाही हँडल करू शकत. हाईट एक तर छोटी, त्याच्यात एवढे मोठे आणि दाट असल्यामुळे वजन पण खूप होतं केसांचं. तेल वगैरे लावलं ना केसांना तर अगदी ओझं झाल्यासारखं होतं. मेहंदी पण लावायची म्हटलं तर इतकी सारी मेहंदी मला लागते केसांना लावायला, त्यामुळं तर मी मेहंदीसुद्धा जास्त लावत नाही. अगदी 6-6 महिन्यातून एकदा मेहंदी लावते. अगोदर तर लावतच नव्हते, आत्ता लागते मला नाईलाजाने, कारण का आता वयामानाने केस थोडेफार पांढरे व्हायला लागलेले आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आतून केस पांढरे व्हायला लागलेत आणि म्हणून नाईलाजाने मला मेहंदी लावायला लागते, कारण का मग हे असे पांढरे केस असे वरती दिसले ना तर ते खूप खराब वाटतं आणि त्यासाठी मग मी आत्ता मेहंदी लावायला लागलेली आहे. अगोदर मेहंदीसुद्धा मी लावत नव्हते, जेव्हापासून पांढरे केस असे बाहेर दिसून यायला लागले तेव्हापासून मेहंदी लावते. तर मेहंदीसुद्धा मी कोणती लावते तर अगदी आपली नॅचरल जी पावडर असते ना मेहंदी पावडर, तर ती मेहंदी लावते मी अशा पद्धतीने. तुम्ही बघू शकता लोखंडी कढईमध्ये मेहंदी भिजायला घातलेली आहे, जेणेकरून ना जे पांढरे झालेले केस आहेत त्यांना असा जास्तीत जास्त डार्क लाल शेड येईल आणि तो काळ्या केसांमध्ये मिक्स होऊन जाईल त्यासाठी. तर एकदम नॅचरल जी मेहंदी पावडर असते आपली, ज्याच्यामध्ये काहीही नसतं, ती मेहंदी पावडर आणलेली आहे मी. आणि त्याच्यामध्ये ना फक्त कलरसाठी, म्हणजे कलर येण्यासाठी ज्या गोष्टी लागतात तर त्याच गोष्टी टाकलेल्या आहेत. म्हणजे जास्वंद पावडर आणली होती मी आणि आवळा पावडर, तर या दोन गोष्टी त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. कारण का केसांसाठी जास्त काही करायचं आहे म्हणजे वाढीसाठी किंवा सिल्की शाईन दिसण्यासाठी किंवा कशासाठी म्हणून, तर अशी मला काहीच गरज वाटत नाही, म्हणून मी जास्त काही मिक्स केलेलं नाही. फक्त मला पांढऱ्या केसांना कलर यावा एवढाच माझा उद्देश आहे. ते पांढरे केस नको वाटतात, ते आवडत नाही आहेत, तर ते थोडेसे लाल डार्क लाल कलर आला म्हणजे ते काळ्या केसांमध्ये मिक्स होऊन जातात आणि एवढे असे दिसून येत नाहीत म्हणून. तर तर तुम्हाला सांगायचं जरा की माझ्या ह्या केसांसाठी मी काय करते, तर खरं सांगायचं झालं तर मी या केसांसाठी काहीच करत नाही. नॅचरली हे केस असे आहेत. हां, काही करत नाही म्हणण्यापेक्षा मी करते, म्हणजे काही नाही करत हेच आहे की केसांसाठी काहीतरी केल्यासारखं. कारण का आजकाल ना इतक्या गोष्टी मार्केटमध्ये येतात आणि केस वाढत नाही आहेत वगैरे, पातळ आहेत, हे ते या गोष्टीसाठी लोकं इतक्या साऱ्या गोष्टी केसांवरती यूज करतात ना, तर त्याच्यामुळेच मग केसांना उलट आपल्या जास्त हानी पोचते आणि जे आहेत नॅचरली जे काय आहे तर ते सुद्धा जायला सुरू होतात किंवा त्यांचीसुद्धा वाट लागायला चालू होते. तर पहिल्यापासूनच मी केसांसाठी काहीही करत नाही. केसांसाठी म्हणा, स्किनसाठी म्हणा, जितकं नॅचरल राहता येईल तितकं राहायला मला आवडतं. आणि पहिल्यापासून आपलं फक्त पॅराशूट तेल ते सुद्धा मी खूप खूप दिवस लावत नाही, खूप खूप दिवस. मला अगदीच कधीतरी असं वाटलं की बाबा असं थोडं रखरख करते डोक्यात, जरा शांत होण्यासाठी म्हणून कधीतरी लावते. असं रेग्युलर तेल खरं तर लावायला पाहिजे रेग्युलर तेल, पण तेही लावत नाही मी. आणि त्याच्याबरोबर फक्त केस धुण्यासाठी आठवड्यातून 2 वेळा केस धुवून होतात. असं काही फिक्स नाही की ह्या दिवशी एवढ्या वेळा एवढ्या एवढ्या वेळाच <coughs> धुवायला पाहिजेत, सॉरी. पण जेव्हा मला धुवायचे असतात तेव्हा पतंजली शॅम्पू एक मी वापरते. पतंजली शॅम्पू जसा मार्केटमध्ये आलेला आहे नवीन, तर तेव्हापासून मी पतंजली शॅम्पूच वापरते केसांसाठी. पहिली तर गोष्ट आहे ना, तो <laughs> स्वस्त आहे आणि दुसरी गोष्ट माझ्या केसांना खूप चांगला सूट झालेला आहे, काहीही परिणाम होत नाही आणि छान छान होतात केस. आणि अँटी डॅन्ड्रफवाला जो शॅम्पू असतो पर्पल कलरचा, तर तो मी वापरते. माझ्या केसांमध्ये थोडाफार डॅन्ड्रफ आहे, म्हणजे ड्राय स्किन असल्यामुळे ना डॅन्ड्रफ थोडाफार असतो, तर तो मला जास्त तो शॅम्पू वापरल्यामुळे ना तो असा जास्त जाणवत नाही, त्याच्यामुळे मी पतंजली शॅम्पू वापरते. आणि बस एवढ्याच गोष्टी मी करते. तर केसांसाठी नॅचरल राहण्यासाठी, नॅचरल म्हणजे केस चांगले येण्यासाठी वगैरे, तर तुम्ही जितकं नॅचरल राहता येईल तितकं राहण्याचा प्रयत्न करा. साधं साधं आपलं खोबरेल तेल लावा जा. जास्तच तुम्हाला वाटलं तुमचे केस अगदीच पातळ आहे तर बिलकुलच वाढत नाही किंवा थोडेसे राट वगैरे आहे तर तुम्ही नॅचरल उपायच करत जावा. नॅचरल आपलं घरगुती तेल बनवून तेच लावा. म्हणजे ते एवढे महागडे तेल घेऊन विकत लावण्यापेक्षा नॅचरल आपलं पॅराशूट तेल घ्या, खोबरेल तेल कोणतंही पॅराशूट किंवा जे नॅचरल कुठलं असेल ते. आणि त्याच्यामध्ये आपलं साधं सिंपल कढीपत्ता, लिंबाचा पाला, कडुलिंबाचा पाला, नंतर आवळा टाकू शकता अख्खा, त्याच्यानंतर मेथीदाणे, त्याच्यानंतर आपले कोरफड, जास्वंदीची पानं, फुलं, तर अशा गोष्टी टाकून ना ते तुम्ही हे करा, म्हणजे त्याचं तेल बनवा आणि ते वापरा घरगुती. असे महागडे कुठलेही विकतचे तेल आणून काय माहिती आपल्याला गॅरंटी तर काहीच नसते कशाची, कोणी काय वापरले कशाचं काय केले, उगीच पैसे द्यायचे आणि घ्यायचं आणि लावायचं. तर त्यापेक्षा आपलं घरगुती जे केलं आहे त्याच्यापासून किमान फायदा नाही काय झाला तर तोटा तरी काहीच होणार नाही. तर असं नॅचरल गोष्टी तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. आणि मला एक गोष्ट इथं आवर्जून सांगायची आहे की माझ्या केसांसाठी ना माझ्या लहानपणापासून माझ्या आजीने, आईने, चुलतीने जे पण माझ्या केसांची काळजी घेतलेली आहे, तर त्याच्यावरून मला एक अंदाज आला. म्हणजे मी ना जवळपास तुम्हाला सांगते, लग्न होईपर्यंत केसांना शॅम्पू वापरलेला नाही. माझं 20व्या वर्षीच लग्न झालेलं आहे, जास्त लेट नाही, पण तोपर्यंत मी 20व्या वर्षाचे होईपर्यंत म्हणता येईल शॅम्पू केसांना वापरलेला नाही. तर आम्ही लहान असताना तर माझ्या आजी केसांना आपलं हे काय म्हणतात ते, अगदी लहान असताना तर कपड्याची पावडर, निरमा पावडर असायची, ती घालून केस धुवायची. नंतर नंतर मग मला कळत होतं थोडं थोडं, नंतर नंतर ते केसांना आम्ही सॉरी अंगाला जे साबण वापरायचो, लाईफ बॉय लालवाला तो जुना, तर तो साबण लावून मग केस धुवायची आजी आमची. आणि मग नंतर नंतर मला थोडंसं कळायला लागल्यानंतर 8वी 9वीला 10वीला वगैरे गेल्यानंतर मग मी बाहेर शाळेत वगैरे जायचे, तर मग थोडंसं कळायला लागल्यानंतर मी स्वतः दुकानात वगैरे आपण जातोच ना काहीतरी स्टेशनरी शाळेचं घ्यायला वगैरे, मग तिथून मी शिकेकाई पावडर ज्या असतात ना तर त्या घेऊन यायचे आणि त्या शिकेकाई पावडर वापरून मी केस धुवायचे लग्न होईपर्यंत. आणि लग्नानंतर मग हळूहळू मी शॅम्पू वापरायला चालू केला. तर जितका तुम्ही लवकर शॅम्पू वापरायला चालू कराल ना तितके लवकर तुमचे केस पिकतील, असं म्हणजे पांढरे होतील, असं माझा एक म्हणजे मी एक्सपिरियन्स आहे असं मला वाटतंय की जितके तुम्ही जेव्हापासून तुम्ही शॅम्पू वापरायला चालू करता त्याच्यानंतर एक 10 वर्षात तुमचे केस पिकायला चालू होतात असं मला तरी वाटतंय. आता हे माझं स्वतःचा मी करून घेतलेला एक समज आहे म्हणा किंवा माझा अनुभव असा मी आजूबाजूला माझ्या जे काही पाहिल्यात गोष्टी त्याच्यावरून मी हा सांगते. ह्याच्या पाठीमागे काही मोठं सायंटिफिक रिझन आहे किंवा प्रूफ आहे असं मी अजिबात म्हणत नाही आहे. तर म्हणून ना मी माझी मुलगी आहे छोटी 5 वर्षाची, तर तिलासुद्धा मी अजून शॅम्पू वापरत नाही. जे पण आपले अंगाची साबण आहे, डव साबण, तर डव साबण किंवा ते खादीची साबण वगैरे आम्ही लावतो, तर तीच साबण मी केसांना तिच्या लावते आणि केस धुते. तिला सांगून ठेवलेलं आहे शॅम्पू केसांना लावायचं नाही, नाहीतर तिच्या पप्पांचे माझ्यापेक्षा जास्त पांढरे केस झालेले आहेत, तर तसे केस पांढरे होतात आणि मग तू म्हातारी दिसायला सुरू होशील. तर ती स्वतःहूनच आता शॅम्पू लावून देत नाही असं तिला मी म्हणजे हे केलं आहे. तर मुलगा आहे थोडा मोठा झालेला आहे, तो नाही ऐकत, तर त्याला एक तो पण वापरतो पतंजली शॅम्पू, पण हिला तरी मी अजून जिथपर्यंत मला शक्य होईल तिथपर्यंत मी कंट्रोल करण्याचा प्रयत्न करणार आहे. चलो, शैतान का नाम लिया और शैतान हाजीर. परी आलेली आहे आता स्कूलमधून. तर परी, तू केसांना शॅम्पू लावते का गं तुझ्या?
का?
लावते का नाही?
का?
सांग तरी ह्यांना, आपण सांगू की तू शॅम्पू लावते का नाही लावत.
का?
ये ना, आपण सांगू केस त्यांना सांगायचं आपण केसांना काय काय लावतो ते.
काय? मी स्वेटर नव्हतं घातला.
बरं इकडे. तू काय लावते केसांना तुझ्या केस धुवायला?
नाही ना.
शॅम्पू नाही लावत ना?
नाही.
का बरं नाही लावत?
कारण की शॅम्पू लावले आपले केस वाईट होते.
वाईट होतात.
म्हातारी होते.
बघा, म्हणजे मी आता 1 मिनिटापूर्वी बोललेलं, पण ते तिच्या डोक्यात इतकं रुजवलंय मी.
की ती खूप दिवस आता शॅम्पू नाही वापरणार, तिला चांगलं कळेपर्यंत. तर अशा पद्धतीचे हे आहे माझ्या केसांचं राज, म्हणजे घनदाट केसांचं आणि केस वाढीचं. खूप केस वाढतात, आता एवढे वाढलेले आहेत ना. तर मी तुम्हाला सांगते, मी जानेवारी म्हणजे ह्या गेलेल्या जानेवारीला 1 वर्ष झालेलं आहे, म्हणजे आता 1.5 वर्ष झालेलं असेल मी केस कापले होते. आणि तुम्हाला सांगते, मी केस अगदी इथंपर्यंत कापले होते, इतके कमी केले होते, कारण का मी जिम लावलेली होती आणि असे केस खूप जाड असल्यामुळे ना, असं जरी मी हे बांधले ना तर ते जम्पिंग वगैरे करायला लावायचे जिममध्ये खूप, तर मग ते खूप केस असे उडायचे, असे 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 सतत, आणि अगदी 500-600 उड्या मारायला लावायचे ते ट्रेनर होते ते. मग ते मला थोडंसं अनकम्फर्टेबल वाटायचं म्हणून मी ते कमी केले होते केस. तर तेव्हापासून म्हणजे इतके केले होते मी, बघा जवळपास माझे केस इथंच येत होते मी जेव्हा ते कट केले होते, तर इतके केस माझे 1.5 वर्षात वाढलेले आहेत. इतके सुद्धा नसतील माझे, हां इतके केस माझे 1.5 वर्षात वाढलेले आहेत, म्हणजे वर्षाला जवळपास इतके असे, म्हणजे इतके असे केस माझे वाढतात ते वर्षात ते 1.5 वर्षामध्ये. तर आता सुद्धा मी हे केस कट करणार आहे आणि कट करण्याच्या अगोदरच मला व्हिडिओ करायचा होता म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. तर आता मी दिवाळीच्या जवळपास केस कट करणार आहे, म्हणजे हेअर कट करणार आहे. तर मला ना लाँग केस हँडल करायला जरा कंटाळवाणं वाटतं. तसं तर लांब केस असले की चांगले असतात, पण थोड्या दिवस असे लांब ठेवायचे आणि मग नंतर शॉर्ट, असा दोन्ही केसांचा एक्सपिरियन्स घ्यायचा, म्हणजे दोन्ही हे सगळ्या प्रकारच्या हेअरस्टाईलचा. तसं तर हेअरस्टाईल काहीच करत नाही, पण लहान मोठ्या केसांचा अनुभव घ्यायचा. काय करते तू, फेकते का?
नाही फेकत.
तर 1.5 वर्ष म्हणजे आता मी दिवाळीच्या जवळपास मी केस कट करणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर का माझे व्हिडिओला कंटिन्यू राहिलात तर तुम्हाला कळेल की माझे केस किती पटपट वाढतात वगैरे. तर हे बघा अशा पद्धतीने पांढरे झालेले आहेत म्हणून मेहंदी लावायची असते. तर आता ही मेहंदी भिजवलेली आहे. तर हे बघा ना, हे लोखंडी कढईमध्ये भिजवल्यामुळे ना कसं ते सगळं पूर्ण लोखंडाचं लोह ह्याच्यामध्ये उतरते आणि मेहंदीला असा काळपट काळपट कलर येतोय, कलर असा उतरतोय. तर ह्याच्याने ना मेहंदी चांगल्या केसांना चांगला असा कलर येतो. हां, तर मला इतकं सांगायचं आहे, तुम्ही तुमचं एज किती आहे काय माहीत नाही. तुम्ही जर का लहान वयात असाल, कुणी मुली माझा व्हिडिओ बघत असतील तर तुम्हाला माझं हेच सांगणं आहे, केसांच्या बाबतीत किंवा स्किनच्या बाबतीत जितकं नॅचरल राहता येईल तितकं नॅचरल राहा. जास्त काहीही बिलकुल यूज करत जाऊ नका केसांना. आणि यूज करायचं झालं तरी घरगुती गोष्टींचा वापर करा शक्यतो. आणि त्याच्यानंतर चांगलं खाणंपिणं ठेवा आणि त्याच्यानेच आपलं स्किन किंवा केस म्हणा चांगले राहतात. आणि जर का मोठ्या कोणी बघत असतील, मुलींच्या आई वगैरे असतील, तर त्यांनी आवर्जून मुलींना ना मुलींच्या चेहऱ्यावर केसावरती वगैरे जास्त काही प्रयोग करायला जाऊ नका. जितकं त्यांना नॅचरल ठेवता येईल तितकं नॅचरल ठेवा आणि त्याच पद्धतीने त्यांची चांगली ग्रोथ होऊ द्या. मोठं झाल्यानंतर तर मुली ऐकतच नाहीत, त्यांना जे करायचं ते करतात. पण आत्तापासूनच आपण त्यांना कसंही करून दिलं तर मग लवकरच त्यांच्या केसांची किंवा स्किनची वाट लागण्यापेक्षा आपण जितक्या वेळ त्यांना कंट्रोल करता येतं तितक्या वेळ कंट्रोल आपण करायला पाहिजे.
तर एवढंच सांगायचं होतं मला आजच्या या व्हिडिओमध्ये. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ हे मला नक्की सांगा. आणि तुमच्या केसांची नॅचरल पद्धतीने काळजी घ्या, स्किनची सुद्धा नॅचरल पद्धतीने काळजी घ्या. माझ्या चॅनलशी असेच कनेक्ट राहा. Bye bye.